Hi friend, स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अंकुरित अशा हुलग्याचे खूप छान असा हेल्दी snacks पाहणार आहोत. 2 दिवस मी छान ते हुलगे होते ते पाण्यात भिजवले होते आणि 2 दिवस त्याला अंकुरित केले आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे हुलगे आहेत, दुसरं काही नाही आहे, कारण मी अगोदर अशीच हुलग्याची रेसिपी बनवली होती, त्याला वेगळं नाव दिलं होतं. मी अशा प्रकारे त्यांना कुकरमध्ये 4 शिटीमध्ये शिजवून घेतलं. बघा अशा प्रकारे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिक्सर ग्राइंडरमधून ते हे करू शकता, पेस्ट बनवू शकता, पण मी हाताने स्मॅश करणार आहे. हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याची पेस्ट टाकली, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे आणि हिंग टाकला आहे, कारण आपण येथे बेसन पिठाचा वापर करणार आहोत. त्यानंतर हिरवी ही कोथिंबीर टाकली आहे, 1 हिरवी मिरची, टोमॅटो बारीक चिरून, तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही येथे टाकू शकता. मी उकडलेला बटाटा आहे तो हातानेच असा स्मॅश करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसणीने किसू शकता, पण असं तो खाताना लागला ना की खूप छान लागणार, म्हणून मी शक्यतो हाताने कुस्करला आहे. खूप छान आणि खूप healthyrecipe आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशी बनवायची आहे आणि किती आपल्या हेल्थसाठी पौष्टिक आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि सर्व साहित्य बघा अशा प्रकारे मी हाताने स्मॅश केलं आहे, म्हणजे कुस्करून घेतलं, सगळं एकजीव करून घेणार आहे. त्यानंतर मी 1 चमचा 2 चमचे मी तांदळाचे पीठ टाकलं आणि 1 वाटी मी बेसन पीठ टाकलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही फक्त बेसन पिठाचा वापर केला तरी चालेल. आणि शेवटी मी कांदा टाकला आहे बारीक चिरून. तुम्हाला इथे तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही त्यामध्ये घालू शकता आणि छान असं आपण मिक्स करून घेतले हे बघा अशा प्रकारे. आणि मी हाताच्या साहाय्याने त्याला कटलेटचा आकार देणार आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही आकार देऊ शकता. खूप सुंदर आणि खायला एकदम भन्नाट चवीला लागणारी रेसिपी आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. बघा अशा प्रकारे मी सर्व बनवून घेत आहे. खूप छान लागतात आणि आपल्या तब्येतीसाठी खूप छान असतात, कारण आपण हे बघा जुनी लोकं बघा ताप वगैरे आला, सर्दी झाली तर जे हुलगे आहेत त्याचं छान माडगं बनवायचे. त्याची पण रेसिपी आहे आपल्या चॅनलवर, ती तुम्ही बघू शकता. हे बघा अशा प्रकारे मी सगळे कटलेट बनवून घेतले. मी कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, पूर्ण तेल गरम करून घेतलं आणि मध्यम आचेवर मी हे सर्व तळून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शालो फ्राय पण करू शकता, पण तळल्यानंतर खूप छान त्याचा स्वाद लागणार आहे, कारण त्यामध्ये अजिबात तेल राहणार नाही. एवढे सुंदर आणि चवीला भन्नाट असे आपले हुलग्याची कटलेट. ही रेसिपी मी अगोदर हुलग्याचे कटलेट बनवले होते, पण ते कच्चे हुलगे आहे ते त्याचे बनवले होते, पण आज मी छान असे उकडून घेतले आहे मीठ टाकून. त्यामुळे त्याचा एवढा सुंदर स्वाद, अगदी केले ना तर केल्या केल्या लगेचच संपले, एवढे सुंदर झाले होते आणि चव तर एकदम एक नंबरच झाली होती. अशा प्रकारे तुम्ही हेल्दी मुलांना नाश्त्यासाठी देऊ शकता आणि घरातील मंडळींना पण. बघा किती सहजरित्या पलटी झाले आहेत, अजिबात चिकटले नाहीत. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालेल आणि तेही नसेल तर नुसतं फक्त तुम्ही बेसन पिठाचा वापर येथे केला तरी चालेल. खूप स्वादिष्ट होतात बेसन पिठाने, तर अगदी खूप छान स्वाद लागतो. आपण असे बघा मध्यम आचेवर छान असे अलटी पलटी करून घेणार आहोत. तुम्ही जर मोठ्या गॅसवर जर तळले तर ते आतून कच्चे राहतील आणि वरून तळले जातील, त्यामुळे मध्यम गॅसवरच ते छान असे आपण तळून घ्यायचे आहेत. खूप सुंदर लागतात आणि चवीला तर एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे, healthyrecipe आहे. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा चहाबरोबर पण खाऊ शकता. हे जर तुम्ही असेच जरी खाल्ले तरी छान लागणार आहेत. त्याच्याबरोबर तुम्ही त्या चटणी बनवू शकता किंवा सॉसबरोबर पण खाऊ शकता, कारण येथे आपण हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकली आहे, हिरवी मिरची चिरून पण टाकली आणि लाल तिखट पण टाकली आहे. त्यामुळे खूपच स्वादिष्ट असे आपले हुलग्याचे कटलेट बघा किती सुंदर झाले आहेत. मी आता अशा प्रकारे सर्व काढून घेत आहे. अजिबात त्यामध्ये तेल राहत नाही, तेलकटपणा अजिबात तुम्हाला लागणार नाही. असे हेल्दी हुलग्याचे कटलेट रेसिपी मैत्रिणींनो, चला तर मग पटकन लाईक करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर छानशी कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना पण नवीन रेसिपीचा आनंद मिळेल. बघा किती सुंदर झालेत आपले हुलग्याचे कटलेट. ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे, खूप सुंदर करून बघा आणि घरातील सर्व मंडळींना करून घाला. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच व्हिडिओला तुम्ही आतापर्यंत खूप प्रतिसाद दिला, असा तिथून पुढे पण राहील याचा विश्वास आहे. मी तुम्हाला बघा त्या बघा किती कुरकुरीत झाले आहेत, एवढे सुंदर. आणि मी तुम्हाला तोडून पण एक दाखवते. आतपर्यंत अगदी छान असे आपले तळले गेले आहेत आणि आपण ते हाताने कुस्करले, त्यामुळे खायला पण खूप छान लागणार. बघा किती सुंदर झाले आहेत कटलेट. ही रेसिपी करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ते रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. पुढच्या रेसिपीसाठी तयार रहा. बाय बाय. स्वस्त रहा, मस्त रहा.